म्हणजे इतकं वाईट वागणाऱ्या सासवा टीव्ही पर्यंतच मर्यादित राहू दे असं खूप मनापासून वाटतं.
सासवा नाहीये. कुणीही माणूस आला की पहिल्या 5 मुली ऊ करून ओरडतात. एक काही वेळ त्या ओरडण्यात जातो.
<laughs> मनात होता आमच्या कुठेतरी की आता पाचवी मुलगी आणखीन एक आली आहे तर कसं ऍडजस्ट होणार वगैरे.
हा, पाचही मिळून सहाव्याचं करू शकतो.
हा, सहाव्या व्यक्तीचं गॉसिप.
ते आता तुम्ही <laughs> धमाल खूप मस्ती केली 8 महिने, मजा आली, खूप काय काय शिकायला मिळालं आणि नवीन मैत्रिणी मिळाल्या.
हो. येस, डेफिनेटली नवीन मैत्रिणी मिळाल्या आणि खरंच एकतर वेगळा बाज घेऊन आम्ही आलोय आणि त्याच्यामुळे तुम्हाला जसं बघताना मजा येते तशीच आम्हाला करताना खूप मजा येते आणि खरंच बघता बघता 200 एपिसोड्स कसे झाले ते आम्हालाही कळलं नाही.
ॲक्च्युली रोजच किस्से होतात. कुणीही माणूस आला की पहिल्या 5 मुली ऊ करून ओरडतात. एक काही वेळ त्या ओरडण्यात जातो.
<laughs>
तो आवाज खूप असतो. मग त्यांना आम्हाला म्हणजे शांत
थोडं की शांत करावं लागतं सगळ्या टीमला आणि मग येस.
आणि मग शूटिंग सुरू होतं. त्यामुळे असे सतत काही ना काहीतरी.
एक नाही असे खूप सततच काहीतरी काही ना काहीतरी चालू असतं आणि गंमत तीच आहे की आमची टीम, पूर्णच टीम खूप यंग आहे.
हां.
म्हणजे सगळ्या डिरेक्शन टीमपासनं, कॅमेरा टीमपासनं सगळीच लोकं खूप यंग असल्यामुळे एक व्हाईब, भीती नसते.
आम्हाला भीती नसते. <laughs> आम्हाला कोणाची भीती नसते.
<laughs> कोणाची भीती नसते. आणि
आम्हालाच घाबरत असतील लोक आजूबाजूचे तेवढेच.
आणि वैभव सर आले की सुद्धा आता वैभव सरांना मला वाटतं आम्ही खूप नॉर्मल वागलो तर आज काहीतरी विचित्र चालू आहे असं वाटेल. सो त्यांनाही आम्ही असं एकदम उ, उ, उ वगैरे असं करतो आणि मग मस्तीच करतात ते पण आपल्याबरोबर.
मस्ती, ते पण मस्तीच करत असतात. बिचारा, ते त्याला विचारायला पाहिजे. तो मुलींना घाबरतच असेल, या एवढ्या <laughs> मस्तीखोर मुली आहेत.
हां. नाही, आणि काय झालंय, डे वन पासनं, म्हणजे अर्थात मनोज पहिल्या एपिसोड पासनं होताच, पण मनोज काय किंवा आता हर्षित आलाय, मध्यंतरी समीर होता, अजित होता, ही जी मुलं आहेत आमच्या शोमध्ये त्यांचं शूटिंग फार आमच्या सगळ्यांबरोबर लागत नाही. तर त्याच्यामुळे एक बेसिक असं झालेलं आहे की आम्हाला 5 जणींना या सेटवर कोणी मुलगा असण्याची, म्हणजे ॲक्टर कॅरेक्टर मुलगा असण्याची सवय राहिलेली नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आमची धमाल करत असतो, ते आमच्यामुळे कधी कधी ऑकवर्ड पण होतात.
सवय
पण हा प्रश्न तू त्यांना विचार.
होत असतील. हो हो हो, हे खरं आहे.
<laughs>
पण कारण आम्हाला आमच्या डोक्यातच नसतं की आता आपल्या सेटवर आपल्या रूममध्ये मुलगा आहे. आम्ही काहीही बोलत असतो आणि मग ती मुलं बिचारी इकडे तिकडे बघतात.
आम्ही काही बोलत असतो.
<laughs> हा, कुठे कुठे काय, कुछ नाही कुछ नाही, या देखो.
<laughs> कुछ नाही.
<laughs> नाही, आमच्या समोर तोच स्ट्रगल आहे की आता दोन ऑप्शन्स पैकी काय निवडायचं.
स्ट्रगल आहे. हो, कारण डेफिनेटली म्हणजे प्रेक्षकांनाही माहिती आहे वल्लरीला ॲडजस्ट करून घेतानाही आम्हाला बऱ्यापैकी स्ट्रगल होता आमचा आणि प्रॉब्लेम्स झाले होते असं मी नाही म्हणणार, पण मनात होता आमच्या कुठेतरी की आता पाचवी मुलगी आणखीन एक आली आहे तर कसं ऍडजस्ट होणार वगैरे. तर आता अजून एक मुलगी येईल का, त्याच्यावर दुसरा काही तोडगा निघेल का, रोशन आंटी आम्हाला समजून घेईल का, जे काही होईल ते तुम्हाला कळेलच सिरियलमध्ये.
त्याच्यासाठी बघत राहा.
पिंगा ग पोरी पिंगा 7:30 वाजता.
<laughs> कलर्स मराठीवर.
<chuckles> फॉर्च्युनेटली अशी वेळ आलेली नाहीये. म्हणजे इतकं वाईट वागणाऱ्या सासवा टीव्ही पर्यंतच मर्यादित राहू दे असं खूप मनापासून वाटतं.
सासवा नाही आहेत. <chuckles> पण गॉसिप झालंय. माझी सासू, मेरी सास ऐसी कर रही है यार, इतनी सीखी है, इतनी लिखी पढ़ी है, लेकिन वैसा कर रही है.
हां.
छोड़ यार, जाने दे यार, चल.
गॉसिप का काय?
हे सगळं झालंय, पण हां, इंटेन्सिटी एवढी नाही आहे.
हां. एवढी नाही.
नाही, ॲक्चुअली नाही करत.
हां.
कारण पाची जणींच्या समोरच गोष्टी घडलेल्या असतात.
हां, म्हणजे
हां, पाची मिळून सहाव्याचं करू शकतो.
हां, 6व्या व्यक्तीचं गॉसिप.
ते आता तुम्ही <laughs> तसं होतं.
हो. <laughs> ते ठीक आहे.
5 मिळून एका सहाव्याच व्यक्ती किंवा ज्या असतील 4 जणी मिळून सहाव्याच सातव्याच व्यक्तीचं गॉसिप करू शकतो.
<laughs>
पण आता ते कसं सांगणार?
आणि पार्टनर्स म्हणजे आम्ही 5 जणी एकत्रच असतो. त्याच्यामुळे असं काही नाहीये की आम्ही दोघी कोणाविषयी तरी करतोय आणि त्यात दोघी वेगळ्याच विषयी, असं नाही.
मोस्टली हो. हां.
असं पडलेले असतो, पडीक असतो एकमेकींच्या रूममध्ये सतत.
नाही, नाही. मी आता सध्या पर्सनल ट्रॅव्हलिंग करूच शकत नाही, कारण मला जरा पाठीचा त्रास आहे. पण माझ्या नाटकाचे प्रयोग होते. मधुरा वेलणकरनी दिग्दर्शित केलेलं आणि समीरा गुजर यांनी लिहिलेलं, डॉक्टर समीरा गुजरनी लिहिलेलं मधुरव बोरुते ब्लॉग या नाटकाचा दुबई आणि अबुधाबीला प्रयोग होता. तर त्या प्रयोगांसाठी म्हणून मी तिकडे गेले होते. एकतर कुठल्याही म्हणजे गाणं मी शिकलेलं नाही आहे, पण कुठलीही तुम्हाला एखादी एक्स्ट्राची गोष्ट येत असेल तर ॲक्टिंगला तो महत्त्वाचाच भाग असतो तुमच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी, अनुभवासाठी आणि एका गाभ्यासाठी म्हणून. तर गाणं येण्याचा नक्कीच फायदा होतो. इथे आता गाण्याचा ट्रॅकच आला की गाणं शिकवण्याचा चे सीन्स आणि शिकवण्याची स्टोरी आली. मी शिकलेले नाही त्याच्यामुळे मला बिलकुल माहीत नाही, पण त्या निमित्ताने मी काही राग ऐकले किंवा शिकवतात कसं, शिकवणीला आलेला विद्यार्थी काय बोलतो किंवा गुरु काय बोलतात हे जरा डोळे उघडे ठेवून पाहिलं. आणि जे रील्सचं विचारलंस ते मी खरंच चुकते, फक्त मी ते रिक्रिएट करते. तर आम्ही गुणगुणताना मी रूममध्ये पण आपण काहीतरी असं करतच असतो सतत.
<chuckles> हो, अगदीच, अगदीच.
तर मी खूप गाण्यात <chuckles> खूप चुकते, जेन्युइनली चुकते.
<laughs>
आणि मग नंतर नाही आलं तर असं करून कोपअप करते. पण मला लिरिक्स पटकन नाही लक्षात राहत.
हां, गोवा.
गोवा.
<laughs> जिथे जाऊ तिथे.
किंवा जिथे जाऊ तिथे काहीतरी गोंधळच होईल. पुण्याला जायचंय.
हां.
<laughs> आमचं खूप काय काय ठरलंय की हिच्या घरी जायचंय पुण्याला.
खूप ठरलंय म्हणजे हां. माझ्या घरी जेवायला येणार आहेत एकदा सगळ्या जणी. नंतर
नाही, हिच्या घरी तर मला सकाळी जायचंय, नाश्ता हिच्या हातचा नाश्ता करायचा आहे, मग दुपारी हिच्या हातचं जेवायचंय, मग संध्याकाळचा नाश्ता पण हिच्या हातचा करायचा आहे, मग रात्रीचं. माझी लिस्ट खूप मोठी आहे. आणि सेम विथ अदर्स ऑल्सो. ते तेजाच्या घरी एकदा महाडला जायचंय, इच्छा आहे.
हो. सो आम्हाला ॲटलीस्ट आम्ही ट्रिपला जाऊ की नाही माहिती नाही, पण ॲटलीस्ट आम्ही पाचही जणी एकमेकींच्या घरी जाऊन आलो तरी.
आणि असं एकमेकींच्या घरी तरी जाऊ.
आम्ही मध्यंतरी ऐश्वर्याच्या घरी गेलो होतो ॲक्चुअली वल्लरीच्या घरी. तिच्या घराच्या अगदी एक 100-200 मीटरवर आम्ही शूट करत होतो. त्याच्यामुळे घाईघाईत का होईना आम्ही मध्ये तिच्या घरी जेवायला जाऊन आलो आणि खूप मजा आली. तर ॲटलीस्ट आम्हाला एकमेकींच्या घरी तरी नक्कीच जायचंय.
अदरवाईज गोवा.
आणि गोवा, येस.
आम्ही सरांना सांगत होतो की गोव्याला शूट लावा ना, गोव्याला शूट लावा ना.
हो सर, गोवा. <laughs> आजपर्यंत तुम्ही आमच्यावर जितकं प्रेम केलंय त्याही पेक्षा भरभरून प्रेम करत राहा आमच्यावर आणि आमचे खूप सारे एपिसोड्स होऊ दे अशी प्रार्थना करा आणि बघत राहा pingagaporipinga 7:30 वाजता colorsmarathi.